Hello students, my name is Prathamesh Sir. आज आपण पाहणार आहोत Easy way to find squares. Maths मध्ये Squares काढणं खूप महत्वाचं असतं. Squares खूप वेळा लागतात. मी तुम्हाला Squares काढण्याची सोपी पद्धत सांगणार आहे. ओके, मी रँडमली इथे दोन दोन नंबर घेतले. दोन नंबरचा तुम्हाला स्क्वेअर काढून दाखवणार आहे सोप्या पद्धतीने. त्यासाठी तुम्हाला हे सिंगल डिजिट वाले Squares माहित असणं गरजेचं आहे. हे तुम्हाला पाठ करावेच लागणार. ओके, चला मी तुम्हाला सांगतो. बघा इकडे लक्ष द्या. मला ट्वेंटी एटचं स्क्वेअर काढायचंय, तर ट्वेंटी एटचं स्क्वेअर काढताना पहिले तर टू चं स्क्वेअर काय ते बघा, फोर. त्याच्यानंतर एटचं स्क्वेअर काय आहे? Sixty four, बरोबर. त्याच्यानंतर या तीन डिजिटचं मल्टिप्लिकेशन करा. Two eight are sixteen, sixteen two are thirty two, हे इथे लिहिलं मी, बरोबर. त्याच्यानंतर काय करणार तुम्ही बघा इकडे, हा फोर नंबर जो आहे तो मी ऍज it is खाली कॉपी करणार, फोर घेतला. त्याच्यानंतर हा सिक्स नंबर या टू बरोबर ऍड होणार, सिक्स प्लस टू एट. त्यानंतर हा थ्री इकडे फोर मध्ये ऍड होणार, three plus four seven. Okay, म्हणजे तुमचं ट्वेंटी एटचं स्क्वेअर काय आहे? Seven eighty four. Okay, आता मग एटी फोरचं बघूया. सेम त्याच पद्धतीने एटी फोरचा स्क्वेअर येतो का आपला? एटी फोरचा स्क्वेअर बघा इकडे, एटी फोरचं स्क्वेअर काय होणार इकडे? एटचं स्क्वेअर किती आहे? Sixty four. फोरचं स्क्वेअर किती आहे? सिक्स्टीन. त्याच्यानंतर eight four are thirty two, thirty two two are sixty four. आता मी काय करणार? हा सिक्स ऍज it is खाली कॉपी करणार. त्याच्यानंतर one plus four five, six plus four ten, टेनचं zero घेतलं, वन याच्यात ऍड केलं, सेव्हन आलं. ओके, हा तुमचा असणार आहे सेव्हन झिरो फाय सिक्स. हा आहे तुमचा एटी फोरचा स्क्वेअर. ठीक आहे, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला maths related आणखी बऱ्याच व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार.